ज्वल क्रीडा मंडळ तिरकवाडी आयोजित गणेश जयंतीनिमित्त आठ दोन दोन हजार चोवीस रोजी भव्य बैलगाडी स्पर्धेचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. गेली सव्वीस वर्ष आम्ही या स्पर्धेचं आयोजन करतो. या स्पर्धेमध्ये आजपर्यंत कुठल्याही प्रकारचं या मैदानाला गालबोट लागलेलं नाही. निर्णय हा आम्ही पंचांच्या संमतीनेच घेतो. आमच्या गावातील गाडी फायनलला पळणार नाही. याचबरोबर मैदान ह्याला सत्तर टक्के बॅरिगेट आहे. येथं येणाऱ्या बैलगाडी म- बैलगाडी लोकांना या ठिकाणी आम्ही पाण्याची सोय म्हणून टँकर केलेला आहे. प्रोसेस आमची शंभर टक्के पूर्ण झालेली आहे. परवानगी कधीही तुम्ही पाहू शकतो, काय प्रॉब्लेम नाही. अ, जय गणेश फेस्टिवल क्रीडा मंडळ ते वीस वर्ष आज झालेत गणेश जयंतीनिमित्त.
पासून तुमची
तिरकवाडी अ, श- दहिवडी रोडवरून आलं तरी दोन किलोमीटर आत यायचं आणि शिंगणापूर रोडवरून आलं तरी दोन किलोमीटर आत यायचं. या ठिकाणी आपलं जो निर्णय आहे तो अतिशय पारदर्शकपणे असतो. यामध्ये आमच्याकडून कुठल्याही प्रकारचं चिटिंग हा म्हणजे प- सव्वीस वर्षाची परंपरा आहे. एकदम पारदर्शक हा निर् अ, निकाल असतो. त्यामुळं येणाऱ्या स्पर्धकांना कुठल्याही प्रकारचं काय अडचण नाही किंवा काय नाही. प्रथम क्रमांकाचा एकाहत्तर हजार रुपये, द्वितीय क्रमांक एक्कावन्न हजार रुपये, तृतीय क्रमांक एक्केचाळीस हजार, चौथं एकतीस हजार, पाचवं एकवीस हजार, सहावं अकरा हजार आणि सातवं सात हजार रुपये. प्रवेश रुपये प्रवेश फी. आता ऑनलाईनच नोंद चालू आहे, तरी सर्व स्पर्धकांनी आपली नाव नोंदणी ऑनलाईनच करायची. नाव नोंदणी सात तारखेपर्यंतच करा.
तारखेपर्यंत
सहा आठ वाजेपर्यंत केली तरी चालेल.
किती गाड्या पळणार आहेत?
रात तीनशे त्रेचाळीस गाडी पडणार. ह्या आपल्याकडे मैदानच त्या कमी आहे जरा, सात फाटे आहेत, त्याच्यामुळं आपण ते केलेलं आहे. घेणार की तीनशे त्रेचाळीस पर्यंत नोंद होतोपर्यंत घेणार आम्ही.
अं, किती वाजेपर्यंत घेणार?
हे स- आपलं चालू असतो पर्यंत मैदान फाटे
पण अ, हा, हे सात फाट्या आहेत आणि अ, फाट्यांची अ, म्हणजे पल्ला किती असणार आहे फाट्या?
नऊशे फुट आहे.
नऊशे. आणि फाट्या?
कुठलाही घटक आपल्याकडे.